नमस्कार, Knowledge Basket India मध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा विषय आहे गरोदर असताना फळं खावीत का, कुठली फळं खावीत, किती प्रमाणात खावीत, म्हणजे ती आपल्यासाठी आणि बाळासाठी सेफ आहेत आणि कुठल्या फळांमधून काय पोषण मूल्य मिळतात, हे सगळं जे आपल्या मनात असतं. पण याविषयी बऱ्याच शंका असतात की हे फळ खाल्ल्याने माझ्या बाळाला मला काही त्रास तर होणार नाही ना, याविषयी सखोल माहिती आपल्याला नसते आणि याच विषयावर, याच मुद्द्यांवर आज आपण इथं बोलणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. अगदी तुम्ही pregnant राहिलात की तुम्हाला सल्ले यायला सुरुवात होते की आता दोन जणांचं खायचं आहे बरं का, तुला कमी खाऊन चालणार नाही. हे अगदी चुकीचं आहे. दोन जणांचं खाण्यापेक्षा संतुलित पौष्टिक खाणं हे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणूनच गरोदरपणातली नऊ महिने जर तुम्ही फळं खाल्ली तर हा नऊ महिन्यांचा कालावधी तुम्हाला सोपा आणि सुखकर होणार आहे. एका संशोधनानुसार असं दिसून आलंय की ज्या महिला गरोदरपणामध्ये फळं खातात त्यांच्या मुलांचा पहिल्या बारा महिन्यांमधला विकास हा ज्या महिला फळं खात नाहीत त्यांच्या तुलनेत अधिक झालेला असतो. म्हणजे त्यांचं ब्रेन देखील छान डेव्हलप होतं आणि वजन देखील पहिल्या वर्षी खूप छान वाढतं असं आढळून आलेलं आहे. फळांमध्ये विटॅमिन्स, खनिज द्रव्य आणि तंतुमय पदार्थ भरपूर प्रमाणात असल्यामुळे आईचे आणि बाळाचे फळांमुळे छान पोषण होते. फळांमुळे बाळाला बीटा कॅरोटीन सारखी पोषण मूल्य मिळतात, ज्यामुळे बाळाच्या पेशींचा, ऊतींचा आणि मज्जासंस्थेचा छान विकास होतो, त्याचं छान पोषण होतं. फळांमधील व्हिटॅमिन सी बाळाची हाडं आणि दात मजबूत करतात. फळांमधील फॉलिक ॲसिडमुळे बाळाला मेंदू आणि पाठीच्या कण्यासंदर्भात कुठलेही विकार होत नाहीत. प्रथम आपण बघूया pregnancy मध्ये कुठली फळं खाऊ नयेत. पहिलं फळ जे खाऊ नयेत असं म्हणतात ते म्हणजे पपई. खरं तर कच्च्या पपईमध्ये पॅपेन नावाचा एक घटक असतो जो गर्भपाताला स्टिम्युलेट करतो. म्हणजे गर्भाशयाचे जे स्नायू आहे त्यांना आकुंचन आणि प्रसरण पावण्याचा सिग्नल या पॅपेन नावाच्या घटकामुळे जातो आणि त्यामुळे गर्भपाताची शक्यता असते. म्हणूनच असं म्हणतात की गर्भवती राहिल्यानंतर पपई कुठल्याही स्वरूपात खाऊ नये. खरं तर पपईचा चीक कुठल्याही स्वरूपात पोटात जाणं हे योग्य नाही. दुसरं फळ म्हणजे काळ्या मनुका, काळी द्राक्ष ही खाऊ नयेत, कारण यामुळे शरीरातील उष्णता वाढते. त्यामुळे पहिल्या तिमाहीत आपली उष्णता वाढणं आपल्यासाठी, बाळासाठी योग्य नाही, म्हणून हे पहिल्या तिमाहीत तरी टाळावं. पुढचं फळ आहे अननस. अननसामध्ये ब्रोमेलिन नावाचा घटक असतो, ज्यामुळे गर्भाशय मुख मऊ आणि सॉफ्ट होतं आणि लवकर प्रसूती व्हायला मदत होते. आणि म्हणूनच आपल्याला लवकर प्रसूती नको असेल तर अननस देखील आपण टाळलं पाहिजे. खजूर. खजूर देखील खूप प्रमाणात बिलकुल खाऊ नये. एखादं खजूर खाल्लं तर चालू शकतं, याचं कारण मी तुम्हाला सांगते. खजुरामध्ये उष्णता वाढवणारे घटक असतात, तसेच गर्भाशयाच्या स्नायूंवर देखील खजूर परिणाम करतं असं म्हटलं जातं. म्हणूनच खजूर देखील तुम्ही खाऊ नये. आता गरोदरपणात अशी कुठली फळं आहेत ती खाल्ली तर काय मिळतं हे मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी साध्या केळ्यापासून ते पेअरपर्यंत कुठल्या फळामध्ये काय आहे आणि ते कसं खाल्ल्याने तुमच्या बाळाला ते लाभदायक होणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. पहिलं साधं सोपं फळ सगळीकडे अवेलेबल असतं, बाराही महिने अवेलेबल असतं, ते म्हणजे केळी. तुम्हाला माहिती आहे केळ्यामध्ये folate, magnesium, vitamin C, vitamin B six हे विटॅमिन्स असल्यामुळे बाळाच्या मेंदूचा विकास छान होतो. त्यामुळे केळं खाणं तुमच्यासाठी योग्य आहे, परंतु तुमच्या प्रकृतीच्या अनुरूपच केळं खावं. जर तुम्हाला सतत कफ वगैरे हा त्रास असेल तर केळं हे डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही खाऊ शकता. आता दुसरं फळ ते म्हणजे पेरू. असं म्हणतात की पेरूमुळे सर्दी होते, पण तसं नाही आहे. पेरू जर तुम्ही खाल्ला तर बाळाच्या मेंदूचा छान विकास होणार आहे, कारण पेरूमध्ये व्हिटॅमिन सी, ई आणि फ्लॅव्होनाइड आहे जे बाळाच्या मेंदूच्या विकासासाठी मदत करतात आणि तुमचं पचन छान होण्यास मदत करतात. म्हणजेच काय तर पेरू खाल्ल्यामुळे गरोदरपणात होणारं जे कॉन्स्टिपेशन आहे ते तुम्हाला होणार नाही. म्हणून नियमित पेरू खाल्ला, गोड पेरू खाल्ला तर चालणार आहे. आता पुढचं अतिशय महत्त्वाचं फळ ते आहे सफरचंद. तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्ही सफरचंद नियमित खाल्लं तर बाळाला पुढं जाऊन दमा किंवा त्वचा विकार, एक्झिमा ज्याला म्हणतात, त्याचा धोका फार कमी होतो. म्हणून pregnancy मध्ये सफरचंद खावीत. pregnancy मध्ये कॅलरीज भरपूर प्रमाणात मिळाव्यात यासाठी देखील सफरचंद उपयुक्त आहे. तुम्हाला जर उलटी मळमळ हा त्रास असेल तर सकाळी सफरचंदाच्या फोडी खाल्ल्या तरी देखील तुम्हाला छान वाटेल. म्हणून सफरचंद हा नाश्त्यासाठी एक छान तुम्हाला पर्याय आहे. एक सफरचंद देखील तुम्हाला पुरेसा आहे. आता पेअर हे जे फळ आहे ना ते सफरचंदाचंच एक दूरचं भावंड आहे आणि पेअरमध्ये फॉलिक ॲसिड खूप आहे. तर फॉलिक ॲसिड जे आहे त्याच्या गोळ्या डॉक्टर आपल्याला पहिल्या तीन महिन्यामध्ये देतच असतात. त्यामुळे जर तुम्ही पेअर खाल्लं तर बाळाच्या मेंदूचा छान विकास होणार आहे आणि त्याला स्पाईन संदर्भात, पाठीच्या कण्यासंदर्भात विकार देखील होणार नाहीत. त्यामुळे पेअर देखील जर उपलब्ध होत असेल तर ते तुम्ही खाऊ शकता. पुढचं फळ आहे ते म्हणजे सीताफळ. सीताफळांमुळे काही महिलांना सर्दी होते, परंतु जर सीताफळ तुम्हाला मानवत असेल तर सीताफळामध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी आहे. म्हणजेच काय तर ते तुमच्या डोळ्यासाठी, बाळाच्या डोळ्यासाठी आणि तुमच्या त्वचेसाठी व बाळाच्या त्वचेसाठी अत्यंत उपयुक्त आहे. म्हणून सीताफळाच्या सीझनमध्ये जर तुमची pregnancy आली असेल तर तुम्ही सीताफळ देखील खाऊ शकता. डाळिंब. डाळिंबामध्ये कॅल्शियम, फोलेट, लोह, प्रथिनं, व्हिटॅमिन सी अशा बऱ्याच गोष्टी आहेत आणि डाळिंब खरंच खूपच पोषक आहे.
तुम्हाला आणि तुमच्या बाळासाठी. म्हणूनच डाळिंबाचा देखील आहारात समावेश करणं गरजेचं आहे. आंब्याच्या सीझनमध्ये pregnancy असेल तर आंबा जरूर खावा. आंब्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं आणि व्हिटॅमिन ए असतं, जे तुमच्या त्वचेसाठी, बाळाच्या त्वचेसाठी, तुमच्या डोळ्यांसाठी आणि बाळाच्या डोळ्यांसाठी अत्यंत आवश्यक आहे. म्हणून आंबा, एखादा आंबा तुम्ही खाऊ शकता. स्ट्रॉबेरीमध्ये vitamin, fibres, folate, magnesium, potassium इत्यादी भरपूर घटक आहेत. म्हणून स्ट्रॉबेरीच्या सीझनमध्ये pregnancy असेल तर तुम्ही स्ट्रॉबेरी खा, कारण स्ट्रॉबेरीमुळे तुमच्या बाळाची हाडं मजबूत होणार आहेत आणि तुम्हालासुद्धा pregnancy मध्ये स्ट्रॉबेरी खाल्ल्यामुळे छान वाटणार आहे. मळमळ उलटीचा त्रास असेल तर तो कमी होणार आहे आणि तुम्हाला देखील शक्ती मिळणार आहे. म्हणून स्ट्रॉबेरी फळ हे सुद्धा खूप छान फळ आहे. अत्यंत विटॅमिन्सनी भरपूर हे फळ आहे. हे फळ तुम्ही खाऊ शकता. चिक्कू तुम्ही वरचेवर खात जा, कारण चिक्कूमध्ये इलेक्ट्रोलाइट्स आहे आणि फायबर्स भरपूर प्रमाणात आहेत. त्यामुळे चिक्कूमुळे तुम्हाला मळमळ, उलटी हा जर काही त्रास असेल तर तो कमी होईल. तसंच तुमचं पचन व्यवस्थित राहण्यासाठी देखील चिक्कू तुम्हाला मदत करतं. आता पुढचं सगळ्यांना आवडणारं फळ ते म्हणजे मोसंबी. मोसंबी खरं तर पोटॅशियमचा रसाळ सोर्स आहे, म्हणून मोसंबी जर तुम्ही खाल्ली तर तुम्हाला छान व्हिटॅमिन सी मिळणार आहे. आणि उच्च रक्तदाबाचा जर pregnancy मध्ये तुम्हाला त्रास असेल तर तो कमी करण्यासाठी तुम्हाला मोसंबी मदत करतं. म्हणून मोसंबी वरचेवर खाणं देखील तुमच्यासाठी लाभदायक आहे. तसेच सीझनल जी नॉर्मल द्राक्ष येतात, काळी नाही, जी साधी द्राक्ष येतात ती खाणं देखील महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये glucose, fructose, oxalic acid, pectin, vitamin C, potassium, magnesium अशी भरपूर विटॅमिन्स आणि मिनरल्स आहेत. म्हणून द्राक्ष देखील तुमच्यासाठी योग्य आहे. काळ्या मनुका आणि काळी द्राक्ष तुम्ही टाळा, कारण याच्यामध्ये उष्णता वाढवणारे घटक आहे असं म्हटलं जातं. आता हा प्रश्न सगळ्यांच्या मनात असतो की गरोदरपणात दिवसभरात किती वेळा फळं खावी. फळं आवडत असतील तर दोन ते चार वेळा देखील फळं खाल्ली तर चालणार आहे. आता फळांचं एक सर्विंग म्हणजे किती फळं, म्हणजे एका वेळी एका प्लेटमध्ये आपण किती फळं खाल्ली पाहिजेत हे मी तुम्हाला सांगते. एक मध्यम आकाराचं सफरचंद, एक केळं आणि पेअर्सचा एक तुकडा म्हणजे एक सर्विंग असं तुम्ही म्हणू शकता. एक बाऊल ताजे कापलेले कलिंगड हे देखील फळांचं एक सर्विंग आहे, म्हणजे एक बाऊल कापलेली फळं ही देखील फळांचं एक सर्विंग आहे. फळांचा रस आवडत असेल तर मध्यम आकाराचा एक ग्लास फळांचा रस हा एक सर्विंग आहे. परंतु हे लक्षात घ्या, आंबट फळं आंबट फळांबरोबरच खावी. जसं द्राक्ष, स्ट्रॉबेरी, मलबेरी ही फळं तुम्ही एका वेळी खाऊ शकता आणि गोड फळं गोड फळांबरोबर.
म्हणजेच काय तर केळी, ॲपल, कस्टर्ड ॲपल ही फळं तुम्ही एकत्र खाऊ शकता. गोड आंबट याचं तुम्ही मिक्सचर करू नका. म्हणजे एका बाउलमध्ये तुम्ही केळं पण छानपणे कापलं आहे आणि त्यातच स्ट्रॉबेरीज पण मिक्स केल्या आहेत, असं काही करू नका. आंबट आंबट आणि गोड गोड असं फळांचं तुम्ही कॉम्बिनेशन नेहमी घेऊ शकता, परंतु मिसमॅच कॉम्बिनेशन बिलकुल करू नका, जे तुमच्यासाठी चांगलं नाही आहे. गरोदर असताना फळं खाताना आपण कुठली काळजी घेतली पाहिजे? नेहमी फळं घेताना कीटकनाशकं विरहित, म्हणजे ज्यावर खूप केमिकल्सचा मारा झालेला नाही आहे अशी ऑर्गॅनिक फळं विकत घ्या. फळं खाण्यापूर्वी चांगली स्वच्छ धुवून घ्या, वरून धुवून घ्या, कापल्यानंतर ती धुवू नका. आणि फळांमध्ये असा पोर्शन असतो जिथं जीवाणू किटाणू वाढण्याची शक्यता खूप जास्त असते, म्हणजे देठाच्या कडचा भाग किंवा खालचा भाग, तर असा भाग पूर्णपणे कापून टाका आणि त्यानंतर ते फळ खा. फळं जेव्हा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवता तेव्हा जर तुमच्या फ्रीजमध्ये कच्चं मांस असेल तर त्याच्या बाजूला फळ कधीही ठेवू नका. कापल्यानंतर फळ शक्यतो लगेच खा. कापून फळ खूप वेळ बाहेर ठेवलं आणि त्यानंतर खाल तर मग अशा फळांमध्ये किटाणू वाढण्याची शक्यता अधिक असते. मग अशी फळं ही तुमच्यासाठी योग्य नाही, म्हणून फळ कापल्या कापल्या लगेच तुम्ही खायला पाहिजे. आता नारळ पाणी खूप प्यायला पाहिजे का? नारळ पाणी देखील आठवड्यातून दोन तीन वेळा तुम्ही प्यायलं तर चालू शकता. नारळ पाण्यामध्ये पंच्याण्णव टक्के पाणी आणि पाच टक्के इतर घटक असतात. तसेच नारळ पाण्यात पोटॅशियम असतं जे तुमच्यासाठी चांगलं आहे, म्हणूनच नारळ पाणी देखील तुम्ही आठवड्यातून दोन तीन वेळा नक्कीच पिऊ शकता. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल. तुमचे काहीही प्रश्न असतील फळांसंदर्भात, तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये लिहून विचारा, त्याचं उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. हा व्हिडिओ जास्तीत जास्त pregnant मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि अशा छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. Thank you.